ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस चौथा. अध्याय पहिला. अर्जुन विषाद योग सारांश. वेदांना ज्ञान देणाऱ्या श्रेष्ठ अशा आत्मस्वरूप ओंकार स्वरूपाला जय जयकाराने वंदन करून ज्ञानेश्वरांनी पहिल्या अध्यायाची सुरुवात केली आहे. ते ओंकार स्वरूप म्हणजे आपल्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा गणेश आहे असे निवृत्तीदास ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे. ओंकार स्वरूप हे गणेशाचे ओंकार स्वरूप गणेशाचे अलंकारिक वर्णन करताना ज्ञानेश्वर म्हणतात, प्रत्येक वेद म्हणजे गणेशाची मूर्तीच आहे. वेदमंत्रांचे सामर्थ्य म्हणजे त्या मूर्तीची कांती आहे. स्मृतिग्रंथ म्हणजे त्या मूर्तीचे अवयव आहेत. त्या ग्रंथातील अक्षरे म्हणजे त्या मूर्तीचा अंगरखा आहे. 18 पुराणे म्हणजे त्या मूर्तीला चढविलेले साज आहेत. वेदांची रचना पद्धती म्हणजे कोंदणे आहेत आणि वेदांमधील सिद्धांत वाक्य म्हणजे त्या कोंदणातील हिरे आहेत. सुंदर स्तोत्रे म्हणजे त्या मूर्तीचे पीतांबर आहे. व्यास आणि वाल्मिकी यांच्या कल्पनांवर आधारित असलेली काव्य नाटके ही त्या मूर्तीच्या कमरेची साखळी आहे. त्या काव्य नाटकांमधून सूचित केलेली कल्याणदायी आचरणे कळल्यामुळे श्रोत्यांना जो आनंद होतो तो आनंद म्हणजे गणेश मूर्तीच्या कमरबंधाला लावलेल्या घुंगरांचा नाद आहे. ज्ञानेश्वरांनी ह्या गणेश मूर्तीला 6 हात आहेत अशी कल्पना केली आहे. 6 दर्शने म्हणजे हे 6 हात होय. प्रत्येक दर्शन हे मोक्ष देणारे असले तरी प्रत्येक दर्शनाचा मार्ग वेगळा आहे. हे 6 मार्ग 6 हातांमधील वेगवेगळ्या आयुधांमधून व्यक्त झाले आहेत. सांख्यदर्शनी हातात परशु, पातंजल योग दर्शनी हातात अंकुश, वेदांत दर्शनी हातात आनंदमयी असा मोदक, न्यायदर्शनी हातात भक्कम असा दंत, वैशेषिक दर्शनी हातात वरदायिनी नागदेवता आणि यज्ञमार्गी पूर्वमीमांसा दर्शनी हात हा अभय मुद्रेमध्ये स्थित आहे. ह्या 6 दर्शनांच्या श्रवणामुळे मिळणारा आनंद म्हणजे श्री गणेशाची सोंड आहे. आणि प्रत्येक दर्शनाची चर्चा पद्धती म्हणजे गणेशाचा दात असून त्या चर्चेतील तर्कशुद्धता म्हणजे त्या दाताचा शुभ्र वर्ण आहे असे ज्ञानेश्वर म्हणतात.
ओंकाररूप गणेशाचे वर्णन करताना ज्ञानेश्वर पुढे म्हणतात, दोन मीमांसा म्हणजे गणेशाच्या कानांच्या खाली असलेल्या स्त्राव गळणाऱ्या जागा आहेत आणि त्यातून ज्ञानरूपी मदमधू स्त्रवत आहे. भ्रमररूपी ऋषीमुनी तो मदमधू प्राशन करीत आहेत. द्वैत आणि अद्वैत मते म्हणजे श्री गणेशाची गंडस्थळे आहेत. अकार म्हणजे गणेशाचे चरण, उकार म्हणजे त्याचे उदर आहे आणि क्षितिजापर्यंत पोहोचणारा मकार म्हणजे त्याचे मस्तक आहे. आकार, उकार आणि मकार जेव्हा एकत्र झाले तेव्हा त्यात शब्द ब्रह्माचा समावेश झाला आणि त्याला ओंकार स्वरूप प्राप्त झाले. त्या ओंकाररूप आदिबीजाला श्री गणेशाला श्री गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपेने मी नमस्कार करतो. नंतर ज्ञानेश्वर शारदेला वंदन करताना म्हणतात, अपूर्व अशा वाणीच्या ठिकाणी वास करणाऱ्या आणि चातुर्य व कला यांची स्वामिनी असलेल्या व विश्वाला मोहित करणाऱ्या सरस्वतीला मी नमस्कार करतो. नंतर आपले गुरु निवृत्तीनाथ यांना वंदन करताना व त्यांचे महत्त्व आणि महात्म्य सांगताना ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याप्रमाणे चिंतामणी सर्व इच्छा पूर्ण करतो, सागरात स्नान केल्याने सर्व तीर्थात स्नान केल्याचे पुण्य लाभते आणि वृक्षाच्या मुळाशी पाणी घातले की वृक्षाला पाने, फुले व फळे येतात, त्याप्रमाणे सद्गुरूची सेवा केल्याने शिष्य पूर्ण काम होतो. निवृत्तीनाथांच्या सर्व गुण संपन्नतेमुळे त्यांनी आपल्याला पूर्णत्वाने इच्छारहित केले आहे असे म्हणून ज्ञानेश्वर आपल्या सद्गुरूंना पुन्हा पुन्हा वंदन करतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.